गाडी वेगात असताना अचानक खड्डा आला, खड्डा चुकवायला गेला आणि मृत्यू झाला. अशा दररोज बातम्या आपण वाचतो, कधी कधी त्याबद्दल संताप व्यक्त करतो. कुटुंब आणि परिसरातील लोक रास्ता रोको करतात आणि नंतर प्रकरण हळूहळू शांत होतं. सगळीच रस्त्यांची अवस्था एकंदरीत बिकट झालेली आहे. यात मृत्यू होणाऱ्यांची संख्याही मोठ्या प्रमाणात आहे. पण यासाठी ना कोणाला जबाबदार धरलं जातं आणि ना मयत व्यक्तीच्या कुटुंबाला उभं राहण्यासाठी आधार दिला जातो. हीच बाब जेव्हा उच्च न्यायालयात गेली तेव्हा न्यायालयाने सरकार आणि कंत्राटदारांना चांगलंच झापलं आणि यापुढे असं चालणार नाही सांगत मृत्यू खड्ड्यांमुळे झालेला असो किंवा मॅनहोलमध्ये पडून झालेला असो, मृतांच्या वारसांना सहा लाख रुपये द्यावेच लागतील असा ऐतिहासिक आदेश उच्च न्यायालयाने दिलेला आहे. आता ही रक्कम नेमकी कोण देणार त्याचीही तजवीज न्यायालयानेच करून दिली. तो निर्णय काय आणि मुंबई उच्च न्यायालयाने नेमकं काय सांगितलेलं आहे हे आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी किरण सुमन रघुनाथ गीते आणि स्वागत आहे तुमचं माझ्या हक्काच्या चॅनलवर ज्याचं नाव आहे the Kiran show. पावसाळ्यात रस्त्यावर पडलेले खड्डे आणि उघड्या मॅनहोल्समध्ये पाणी साचतं आणि हे पाणी साचल्यामुळे मॅनहोल नेमकं किती खोल आहे हे कळत नाही, तर खड्डा नेमका किती खोल आहे याचा देखील अंदाज येत नाही. त्यामुळे अनेकांचा इथेच अपघात होतो. इतकंच काय तर पावसाळा नसला तरी खड्ड्यांमुळेही काही जण गंभीर जखमी होतात, तर काहींना जीव गमवावा लागतो. डोंबिवलीमध्ये उघड्या मॅनहोलमध्ये पडल्यानं तेरा वर्षांच्या मुलाचा मृत्यू झाला. याच प्रकरणाची सुनावणी सुरू असताना मुंबई उच्च न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. आता न्यायालयाने नेमकं काय म्हटलं ते आपण थोडक्यात समजून घेऊयात. न्यायालय म्हणालं की सुस्थितीतील आणि सुरक्षित रस्ते असणं हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे. खड्डे आणि उघड्या मॅनहोलमध्ये पडून जीव गमावणारे मृतांचे नातेवाईक आणि दुखापतग्रस्त नागरिक हे भरपाईसाठी पात्र आहेत. तर यापुढे खड्डे आणि उघड्या मॅनहोलमुळे मृत्युमुखी पडलेल्यांच्या वारसांना सहा लाख रुपये, तर जखमींना दुखापतीचे स्वरूप आणि गांभीर्यानुसार पन्नास ते अडीच लाख रुपयांपर्यंतची भरपाई देण्यात यावी. भरपाईची रक्कम दावा निकाली निघाल्याच्या तारखेपासून सहा ते आठ आठवड्यांच्या आत वितरित केली जाणार आहे. यात अपयशी ठरल्यास वार्षिक नऊ टक्के दराने व्याज आकारलं जाणार आहे, असं देखील न्यायालयाने यावेळी स्पष्ट केलं. निकृष्ट रस्त्यांच्या कामासाठी दोषी असलेल्या कंत्राटदार अधिकाऱ्यांवर शिस्तभंग आणि दंडात्मक कारवाई होईल. सर्व खड्डे अठ्ठेचाळीस तासांच्या आत दुरुस्त केले जातील. असं करण्यात अयशस्वी झाल्यास जबाबदार अधिकारी आणि कंत्राटदारांवर विभागीय कारवाई केली जाईल, असं देखील न्यायालयाने ठणकावलेलं आहे.
आता हे पैसे नेमके कोण देणार, तर त्याबद्दल न्यायालयाने स्पष्ट आदेश दिलेले आहेत, ते आपण पाहूयात. कंत्राटदाराकडून वसूल केलेला दंड तसेच तत्सम रकमेतून भरपाई दिली जाऊ शकते. अशा प्रकारचा निधी नसेल तर संबंधित महानगरपालिका, जिल्हाधिकारी, पी डब्ल्यू डी वा संबंधित प्राधिकरणाकडून निधी वसूल केला जाईल. ही रक्कम जबाबदार अधिकाऱ्यांकडून, अभियंत्यांकडून किंवा कंत्राटदारांकडून चौकशीनंतर वसूल केली जाणार आहे. भरपाई निश्चित करण्यासाठी महापालिका, नगर परिषद, अन्य प्राधिकरणांनी विविध पातळीवर समित्या स्थापन कराव्यात असे आदेशही यावेळी न्यायालयाने दिलेले आहेत. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींनी एकदा सांगितल्यानुसार चालू वर्ष म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये रस्ते अपघातात एकूण सव्वीस हजार सातशे सत्तर लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. तुमच्या भागातही खड्डेमय रस्ते आहेत का हे आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या भागात काम करणाऱ्या पालिका अधिकाऱ्याला देखील पाठवायला अजिबात विसरू नका. आणि जाता जाता व्हिडिओ लाईक करा आणि the Kiran शोला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.